बघत आहात Satya Ko Jano News आणि आता आपण आहोत आमगाव देवरी रोडवर पानगावच्या जवळ आणि पानगाव अंजोराच्या मधामध्ये. हे रोड आपण जे बघत आहात हे आमगाव देवरी रोड आहे आणि हे रहदारीचे रस्ते आहे. आणि या ठिकाणी आपण बघू शकता की मोठ्या संख्येने भीड एकत्रित झालेली आहे. या ठिकाणी पोलीस गाडी आणि फॉरेस्टचे सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत. मुख्यतः कारण याचे असे आहे की या ठिकाणी वाघ दिसलेला आहे आणि वाघाला बघण्याकरिता या ठिकाणी मोठी गर्दी झालेली आहे आणि त्या गर्दीला सांभाळण्याकरिता या ठिकाणी वन विभागाचे लोक आणि पोलीस स्टेशन या ठिकाणी मोठ्या संख्येत उपस्थित झालेले आहेत. आणि या ठिकाणी जे वाघ दिसलेले आहेत त्याचे चित्रणसुद्धा काही लोकांनी केलेले आहे, ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवत आहोत. तर यावर या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांचं काय बोलणं राहील आणि वन विभागाचं काय बोलणं राहील ते सुद्धा आपण या बातमीच्या माध्यमातून बघूया. व बघणारे प्रत्यक्षदर्शी आहेत.
विजय भाऊ राणे.
काय म्हणाल, केव्हा वाघ बघितला, कुठे बघितला?
मी 1.5 तासाच्या अगोदर वाघ बघितला आहे. स्लापवर मी काम करत होतो आणि कवडी या ठिकाणावरून, कवडी गावाकडून असा शेताकडून वाघ येत होता आणि आमच्या गावच्या सर्व लोकांना या ठिकाणी वाघ दिसला. मी आपले कामधंदे सोडून हातात दंडा पकडून त्या वाघाच्या मागे म्हणजे वाघ पाहायला आलो. इथं दाखवू शकता खूप सारे लोक आहेत आणि लहान लहान चिमुकले बालकसुद्धा वाघ पाहण्यासाठी आलेले आहेत. इथं वन परीक्षकाच्या गाड्या आलेल्या आहेत, 2-3 पोलीसवाले सुद्धा आहेत आणि 2 ते 3 हजार लोकांची गर्दी या ठिकाणी. सर सुद्धा आले आहेत, पत्रकार आमचे, त्या दाखवू शकता खूप लोक आहेत आणि आता ट्रॅप करायची तयारी सुरू आहे. मोठी गाडी येणार आहे जालीवाली आणि त्यामध्ये वाघ पकडून न्यायचा आहे.
बघू शकता मोठी भीड या ठिकाणी उमटलेली आहे वाघ बघण्याकरिता आणि या ठिकाणी एक प्रकारे भीतीचं वातावरण सुद्धा निर्माण झालेलं आहे. अशामध्ये आणखी काही प्रत्यक्षदर्शी आहेत का ते सुद्धा आपण बघूया. का आपण या ठिकाणी वाघ बघितला?
नाही नाही.
केव्हापासून वाघ दिसत आहे?
काल 9:30 वाजेचे नंतर सायंकाळी.
कालपासून.
हो, काल सायंकाळी 9:30 वाजे.
तर या ठिकाणी काल रात्री 9:30 वाजतापासून वाघ दिसत आहे असं बोलणं आहे आणि या ठिकाणी जास्त लोक आल्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्त मोठ्या संख्येत आहे. आणखी आपल्यासोबत प्रत्यक्षदर्शी आहेत. काय म्हणाल, वाघ बघितला तुम्ही?
हो, बघितलं. विठ्ठल धनराज कोरे.
कुठे आहे वाघ
येते जा.
आणि केव्हापासून तो दिसत आहे?
मग आलं कालपासून.
कालपासून.
हो, सायंकाळपासून.
काही जीवितहानी वगैरे काही केलं का?
नाही, नाही केलं आजपर्यंत, काही नाही केलं. जीवित हानिकारक काही नाही केलं.
आतापर्यंत वाघाने कोणत्याही प्रकारची या ठिकाणी जीवितहानी केली नाही, पण या अगोदर सोनेखारी गावामध्ये एका गाईचा बछडा वाघाने खाल्ला असा प्रकरण आणि व्हिडिओ समोर आलेले आहेत. तर आता काहीच वेळात या ठिकाणी वाघाचा रेस्क्यू करण्याकरिता टीम येणार आहे आणि आता वाघ त्यांना मिळेल काय हे सुद्धा बघणे महत्त्वाचे ठरले आहे.